तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें खुद नारायण राणी साहब को फोन किया था दो एक ने दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप पूछे राणे साहब को राणे साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है सर, हुँ। सर, हुँ। सर आता आदित्य प्रयत्न केला जातोय हे आहे ते आम्ही कोर्टात पाहू असं आदित्य चांगली गोष्ट आहे ना कोर्टातच पाहिजे आहे आम्हाला नका उत्तर देत बसू तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा दिशा दिशाशाल्यांचे वडील पण आता खोटं बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलतायत सांगून टाका कोर्टात आम्हाला काय उद्धव ठाकरे अरे बाबा हा जुना विषय आहे तुमचा अभ्यास फार बेकार आहे एकदम अवघड विषय आहे मुद्दा असा आहे उदय तेव्हा राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती आहे मालवणी पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही दोन मुलं आहेत माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता राजभवन परत एक वर्षाने परत विचारणार का तू आदित्य ठाकरे आता राजभवन झालं राजभवनामध्ये प्रतिक्रिया देत होते बाहेर राजभवनाच्या बाहेर ते म्हणतात पाच वर्षा अगोदरची घटना आहे सातत्यानं घटना पाच ची असून देखील पंचवीस वर्षाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतात आठ जूनला तू कुठे होतास त्याचा कॉल रेकॉर्ड दाखवून मोबाईल टावर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शट केस आहे